नमस्कार. शिवभक्त बेडर कनप्पा, शूरवीर बहिर्जी नाईक, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक, वीर सिंदूर लक्ष्मण, हरी मकाजी नाईक आणि आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी रामोशी बेडर बेरड समाजातील वीर हुतात्मे या सर्वांना मी विनम्र अभिवादन करतो. तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची एकशे ब्याण्णवी पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त आपण जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने पुणे या ठि या ठिकाणी असलेले बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी बरोबर दुपारी बारा वाजता आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांना आपण मानवंदना देणार आहोत. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, आदरणीय प्रवीणजी दरेकर साहेब, आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब आणि इतर सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब हे असणार आहेत. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण त्या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना, सर्व मंत्री महोदयांना आपण एक निवेदन देणार आहोत. त्या निवेदनमध्ये प्रामुख्याने पहिली मागणी आपली असणार आहे, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना मरणोत्तर जी मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्रदान करावा. तसेच ज्या समाजाने ज्या समाजाने भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्राणाची आहुती केली, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी आपले प्राण त्या ठिकाणी बलिदान दिले, त्या समाजाला आज आरक्षणाची खूप गरज आहे. ते आरक्षण म्हणजे या समाजाला एस टीचे आरक्षण मिळवून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करावेत. तसेच महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे जे आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या नावाने आर्थिक महामंडळ स्थापन झाले आहे, त्या आर्थिक महामंडळाची प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करून या समाजातील जे बेरोजगार युवक आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावेत. अशा प्रकारच्या अनेक मागण्या आपण त्या ठिकाणी मंत्री महोदयांना देणार आहोत. म्हणून मी तमाम महाराष्ट्रातील सर्व बेडर, बेरड, रामोशी समाज बांधवांना आणि भगिनींना विनंती करतो, आवाहन करतो की येत्या तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी बरोबर अकरा वाजता त्या ठिकाणी वेळेवर पोहोचावं, अशा प्रकारचं आवाहन मी या व्हिडिओमार्फत करत आहोत. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी, जय बहिर्जी नाईक, जय बेडर कनप्पा.